लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता संतोषने श्रीनिवासचा खूप अपमान केलेला असतो. त्याला कळालेलं आहे की श्रीनिवास रिक्षा चालवतो आणि त्याला लाज वाटलेली आहे की आपला बाप आपल्याला न सांगता रिक्षा चालवत आहे. तो रागारागाने घरी येतो आणि मंगल तिथे हजरच असते. तो म्हणतो की आपल्या बाबांनी आपल्यापासून खूप मोठी गोष्ट लपवलेली आहे आणि ते आपल्याला न सांगता रिक्षा चालवतात. आपल्याला सांगत होते की मोठ्या कंपनीत कामाला आहेत. हे ऐकल्यावर श्रीनिवास काहीही बोलत नाही. संतोष पुढे त्यांचा अपमान करतो, तुम्ही माझ्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये कशाला आलात, त्यामुळं माझी सर्व इज्जत कमी झालेली आहे. त्यानंतर लक्ष्मी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण संतोष काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. त्याच्यानंतर तो सगळ्यांसमोर एक डिसिजन घेतो आणि म्हणतो की मला आता तुम्हाला आई बाबा म्हणायची सुद्धा लाज वाटत आहे, तर मी तुम्हाला लवकरच सोडून माझ्या नवीन घरामध्ये राहायला जाणार आहे. तुम्ही माझा वेळोवेळी अपमान करतात आणि माझ्या कंपनीत येऊन तुम्ही आज माझा खूप मोठा अपमान केलेला आहे. आज माझा आनंदाचा दिवस असताना सुद्धा तुम्ही तिथे मला दुःखी व्हायला भाग पाडलेला आहे. हे ऐकून लक्ष्मी आणि श्रीनिवास एकमेकांच्या गळ्यामध्ये पडून खूप रडतात. त्यांना धीर देण्याचा भावना प्रयत्न करते, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात. लक्ष्मी धावत पळत आपल्या रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करून तिथे ती रडत बसलेली असते. इकडे लक्ष्मी आणि श्रीनिवास मग एक खतरनाक निर्णय घेतात. ते म्हणतात की आपल्या मुलांना जर आपली आई बाबा म्हणून लाज वाटत असेल तर आपण आता इथे राहणं योग्य नाही. आपण आता लवकरच आपला ठिकाणा नवीन शोधला पाहिजे. त्यानंतर इकडे संतोष म्हणत असतो की मी आता घर सोडून जातो, मी माझ्या नवीन घरामध्ये राहायला लवकरच जाणार आहे. काय आता हा अपमान सहन न झाल्यामुळे श्रीनिवास आणि लक्ष्मी घर सोडणार का, हे खूप आपल्याला लवकरच समजेल.